नमस्कार. मध आरोग्याच्या दृष्टीने सर्वांना उपयोगी असणारा अशा स्वरूपाचा खाद्यपदार्थ आहे. मध घेताना पुढील काही गोष्टी ध्यानात घेणे आवश्यक असते. मध कधीही गरम करून घेऊ नये. तसेच मध कधीही कोमट पाण्यासोबत किंवा गरम पाण्यासोबत त्याचे सेवन करू नये. बऱ्याच लोकांना असे वाटते की मध स्निग्ध आहे किंवा ऑइली आहे, पण आयुर्वेद शास्त्रानुसार मध हा गुणधर्माने रुक्ष किंवा कोरडा अशा स्वरूपाचा आहे. त्यामुळे मधाचा कधीही मॉइश्चरायझर म्हणून वापर करू नये. तसेच बऱ्याच व्यक्तींना वाटते की मध हा गुणधर्माने थंड किंवा शीतवीर्य आहे, परंतु मध हा गुणधर्माने किंवा वीर्याने उष्ण किंवा गरम अशा स्वरूपाचा आहे. त्यामुळे मधाचे सेवन केल्यामुळे शरीरामधील कफदोष कमी होण्यास मदत होते, परंतु त्याचसोबत शरीरामध्ये वातवृद्धी होण्याची शक्यता मधाचे अतिमात्रेमध्ये सेवन केल्यामुळे निश्चितपणे होत असते. तसेच तूप आणि मध कधीही समप्रमाणामध्ये घेऊ नये, कारण ते विषवत असते. त्यामुळे मधाचे सेवन करायचे असल्यास अर्धा चमचा मध त्याच्याबरोबर एक चमचा तूप अशा कॉम्बिनेशनमध्ये घेतल्यास ते विषवत ठरत नाही.